महाराजांच्या कालामध्ये यूज झालेल्या तलवारी तुम्हाला बघायला भेटतात. तुम्ही ते लपून जो मारतो तो पण आणि मैदानात उतरल्यानंतर जे हत्यार यूज येतात ते सर्व घुडसवारी करायचे, भालाफेक असायचं आणि छोटे छोटे हत्यारी सर्व आपल्याला चार नाणे आहेत जे महाराजांचे चलनमध्ये होते सोळाशे सत्तावीस पासून ते सोळाशे ऐंशी. आलमगीर औरंगजेब. बघा दीडशे रुपयाचा कॉईन आहे, दीडशे रुपयाचा कॉईन आपल्याला बघायला भेटतोय. शिवरायांच्या काळातलं हे आयातकार कॉईन्स आहेत ते बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री शिवाजी म्हणजे महाराजांचं प्रिंटिंग दिसतंय. त्या साईडला जो आपण बाळासाहेब ठाकरे यांची जन्मतारीख आहे म्हणजे तेवीस एक एकोणीसशे सव्वीस, पाचशे दोनशे पाच रुपये म्हणजे खूप सारे दोनच्या जुन्या आणि नवीन नोटा बघायला भेटतात. आपल्या महाराजांचा इतिहास ज्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये गाजवला, इकडे बाबासाहेब पुरणकरांचे पण जन्मतारखेचे नोटचं कलेक्शन. नुसतं हे बघितल्यानंतर डोळ्यात फक्त आपल्या महाराजांचंच नाव येतं. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. आणि कसे आहात? शुभ सकाळ. खूप भारी वाटणार आहे आजचा व्लॉग बघायला. पुत्र प्रतिष्ठान माटुंगा कारखान्याचा जो बॅनर आहे आणि या साईडला बॅनरच्या इकडे बघा हे सर्व नाणे जो आपण आता आतमध्ये जाऊन बघणार आहोत. महाराजांच्या किल्ल्यांच्या बद्दल, त्याच्यानंतर जन्मस्थान आणि कुठले कुठले काळांचे कि नाणे आहेत, सिक्के आहेत आणि किती वर्ष चलनमध्ये होते ते सर्व आपण या आतमध्ये जाऊन आता बघणार आहोत. जी वेळ आहे आणि हे दरवर्षी हा जो भूमिपुत्र प्रतिष्ठान आहे तो दरवर्षी काय ना काय कार्यक्रम महाराजांचे राबवत असतात. आज आपल्याला बघायला काय भेटणार आहे माहिती तुम्हाला? महाराजांचा आणि संभाजी महाराज यांच्यावर तुम्ही आता मूवी बघताय छावा. आपल्या महाराजांचा शिवकालीन इतिहास, समकालीन इतिहासातल्या नाणे म्हणजे तुम्हाला सांगू नाणे जे छोटे छोटे नाणे असतात ना ते तीनशे चारशे वर्ष अगोदरचे नाणे वगैरे आणि सर्व इतिहास पण बघायला भेटणार आहे जो आपल्याला माटुंगा वर्कशॉप मध्ये बघणार आहे. तर हे बघा इथं आहे एंट्री पॉइंट हा वर्कशॉपचा. या साईडला कॅन्टीन पण आहे, पण याच्या फर्स्ट फ्लोअरला पूर्ण सर्व बघायला भेटणार आहे. आणि ज्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे हे भूमिपुत्र प्रतिष्ठान माटुंगा कारखान्यामधले आपले गावातली सर्व म्हणजे आपली गाववालीच पोरं आहेत या साईडला. तर चला आपण जाऊया आतमध्ये. आणि हे आहे एंट्री पॉइंट, इथे आपल्याला कॅन्टीन्स बघायला भेटतात आणि आता आपण जाऊया वरती. वरती आल्याच्या नंतर या साईडला पाहू शकता तुम्ही बॅनर लागलेला आहे आणि त्याच्यानंतर खाली इथं काढलेलं आहे. सर्वात पहिला आपल्याला बघू शकता भूमिपुत्र प्रतिष्ठान म्हणजेच आपले आगरी कोळी वेशभूषामध्ये दोन जोडपं दिसतात, ते कोळी समाजातली लोक आहेत. आणि या साईडला समुद्र आणि तिथे किल्ला दाखवलेला आहे. खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली बघा, एकदम डिटेलिंग बघा किती भारी आहे. आणि आपण जाऊया आतमध्ये जिथे आपल्याला सर्व बघायला भेटणारे महाराजांच्या बद्दल इतिहासातल्या गोष्टी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांना वंदना करून आपण आता सुरुवात करतोय. या साईडला पाहू शकता तुम्ही शिवराज्याभिषेक सोहळावा जो नऊ जूनला तिथीप्रमाणे होतो रायगडाला, आपण तिथे सुद्धा जाऊ शकतो. आणि सर्व माहिती आपण देणार आहोत. तर सर्वात पहिला आपण बघूया नाणे कुठले कुठले महाराजांचे काळातले आहेत. सर्व आपण मी तुम्हाला नॉलेज पण देईन, माहिती पण देईन आणि तुम्ही बघू पण शकता की महाराजांचे काळातले कुठले कुठले नाणे नाणे आपल्याला बघायला भेटतात आहेत. चला नाणे बघण्याची सुरुवात करतोय आपण. आणि या साईडला पाहू शकता तुम्ही सर्वात पहिला इथं बघा श्री शिवाजी म्हणजेच पाहू शकता नाण्यामध्ये कसं प्रिंटिंग करत असेल. त्या टायमाला मशनी वगैरे पण नव्हते आणि छोट्या छोट्या हाताने हे सर्व बनवायचे या साईडला. आणि हे ओरिजिनल असायचं हा का. तुम्हाला आता तर खूप हलके कॉईन्स येतात पण यांना वेट्स वगैरे खूप असतो. आणि या साईडला पाहू शकता आपण महाराजांचा जी स्लोगन आहे या साईडला सुद्धा. आणि असे बरेचसे कॉईन्स आहेत सर्व बघायला भेटतात. हे बघा इकडे हा गोल्ड कॉईन आहे, साडेतीनशे वर्ष अगोदरचा हा गोल्ड कॉईन आहे. चार नाणे आहेत जे महाराजांचे चलनमध्ये होते सोळाशे सत्तावीस पासून ते सोळाशे ऐंशी पर्यंत हे सर्व होते. आणि त्याच्यानंतर इथे जे अजून नाणे आपल्याला बघायला भेटतात ते स्वामी विवेकानंद महाराजांचे. तो कॉईन बघा दीडशे रुपयाचा कॉईन आहे, दीडशे रुपयाचा कॉईन आपल्याला बघायला भेटतोय. आणि त्याच्या बाजूला पाच रुपयाचा कॉईन आहे. आणि या साईडला बघा, या साईडला छोटे छोटे सचिन तेंडुलकरचे आहेत आणि बरेचसे असे कॉईन्स आपल्याला बघायला भेटतात. हे बघा खूप सारे कॉईन्सेस आहेत आणि हे सर्व इतिहास आहे जो आपल्याला आज बघायला भेटतोय व्हिडिओमधून. हे बघा तुम्हाला दाखवतो शिवरायांच्या काळातलं हे आयातकार कॉईन्स आहेत. हे बघा इकडं हे आयातकार कॉईन्स आहेत, ते किती ग्रामचे होते, आठ ग्रामचे होते. त्यानंतर शिवरायांची पती आहे आणि अर्धी शिवरायाची, असे हे खूप सारे वेगळे प्रिंटिंग असायचे ठसे जेवढं. आणि तुम्हाला सांगू याच्यावरती ही नावं असायची आणि सेम टू सेम प्रत्येक तुम्हाला जेवढे पण कॉईन्स असायचे त्या टायमाला हे सर्व असे सेम टू सेम प्रिंटिंग असायचे, जे तुम्हाला आपण अजून पुढे सुद्धा बघणार आहोत. हे बघा या साईडला आणि जे नावं आहेत ना ते कॉईन्स पण आहेत आणि ठीक ते कॉईन्सला काय नावाने पुकारायचं ते नाव सुद्धा इथं वरती तुम्हाला बघायला भेटतंय. बघा शिवराई पाव पैसा, त्यांचा शिवराई आणि हे चंद्रश्री सूर्य राजा असे सर्व. आणि ते किती ग्रामाचे आहेत ते सुद्धा सर्व आपल्याला या बघायला भेटतोय. कॉईन्समध्ये तुम्हाला सर्व बघायला भेटतात. हे आलमगीर औरंगजेब यांचं नाव तुम्ही आता छावा मूवीमध्ये किंवा असं बऱ्याचशा वेळा ऐकलेलं असेल, तर त्यांचं हे कॉईन आहे बघा या साईडला. ते उर्दू भाषेमध्ये म्हणजे अरबिक जी उर्दू भाषा आहे त्याच्यामध्ये हा कॉईन आहे, आपण नाणी म्हणतो. आणि इकडे मारुती पैशाचे प्रिंटिंग म्हणजे हनुमानजींची बघा प्रिंटिंग असे उडताना तुम्हाला दिसत असतील बजरंग बली. कसं प्रॉपर बनवलेलं असेल डिटेलिंगमध्ये, खरोखर खूप भारी आहे. आणि यांची साईज बघा सेवन पॉईंट सिक्स ग्राम, म्हणजे किती कमी ग्राममध्ये आणि प्रॉपर डिटेलिंग बनवलं होतं आपल्या महाराजांच्या काळामध्ये हे सर्व. आणि तुम्हाला सांगू जेवढे जेवढे किल्ले होते त्या किल्ल्यांची वेगळी नाणी होती किंवा जो आपल्याला तिकडचे बादशाह होते त्यांचे वेगवेगळ्या नाण्या बघायला भेटतात. बघा इकडे हे पूर्ण या साईडला पण खूप सारे कॉईन्स आहेत.
हे सर्व. आणि इकडे वरती पेंटिंग्स बघायला भेटतात आहे. जसं की तुम्हाला हे सांगायची गरजच नाहीये की ही कुठली पेंटिंग आहे आणि काय आहे. नुसतं हे बघितल्यानंतर डोळ्यात फक्त आपल्या महाराजांचंच नाव येतं. खूप सारे इकडं. आणि या साईडला तुम्हाला तोरणा किल्ला बघायला भेटतोय बघा, इकडे तोरणा किल्ला आहे. आणि हा रायगड किल्ल्याच्या आतमधला परिसरमधला हा पाणी म्हणजे आपण तळा, गोड पाण्याचा तळा म्हणू शकतो, कारण की त्या टायमाला पाणी वगैरे एवढं नसतं, तर तेव्हा पाऊस पडायचा ना, पावसाच्या नंतर या तळ्यामध्ये पाणी साठल्यानंतर वर्षानुवर्ष आणि महिना टू महिना म्हणजे पाण्याचा वापर व्हायचा. आणि हा लोहगड किल्ला आहे. इथे बरीचशी किल्ले बघायला भेटतात आपल्याला सर्व. आणि हा कुलाबा किल्ला, जो आपण तुम्ही गाणं ऐकलेला असेल, आमच्या रायगडचा कुलाबा किल्ला. आणि त्याच्यानंतर सुवर्णदुर्ग किल्ला जो रत्नागिरीमध्ये. असे एकूण कितीतरी किल्ले आपण बघितलेले असतील ना, जे आपल्याला महाराजांच्या टायमाचे आहेत. आणि बघा इकडं पाहू शकता तुम्ही महाराजांचं प्रिंटिंग दिसतंय त्या साईडला. जेव्हा आपण जेव्हा एखाद्याला कोणाला पत्र पाठवतो तर त्याच्यावरती छोटंसं प्रिंट असतं ना, त्याला आपण हे बघा ना या साईडला तुम्हाला समजलं असं सांगायची गरज नाही, हे सर्व कव्हर पॅकेट असायचं आणि या कव्हरमध्ये महाराजांचं सर्व जायचं. आणि त्याच्यानंतर इथं संविधान ज्यांनी बनवलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां, त्यांचं पण इकडं पूर्ण हे बघा या साईडला इंडियन पोस्ट आणि टेलिग्राफचा हा पूर्ण चिन्ह आहे, कूपन म्हणतो आपण. हे सर्व प्रिंटिंग आणि हे खूप म्हणजे बोलणं ऐतिहासिक गोष्टी आहेत हे सर्व आपण जे बघतोय इकडं. आणि हे बघा रुदाप नाईक यांनी लिहिलेलं होतं जे महाराजांसाठी, बघा इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा मुरगुड कोल्हापूर येथील यांचं लिहिलेलं पत्र तुम्ही त्या लिपीमध्ये. आणि हे आपण आता आपली मराठी लिपी झाली किंवा संस्कृत किंवा हिंदी किंवा इंग्लिश जे पण आपण ब्राह्मण लिपी झाली, तर या महाराजांच्या काळातली ही लिपी होती. आणि जे लोक अजून पण शिकतात ही लिपी आहेत ना आपले समाजातले लोक किंवा आत्ताच्या काळातले लोक, हे प्रयत्न करतात हे सर्व लिपी शिकायचं आणि यांना जागरूक ठेवायचं. कारण की महाराजांची गोष्ट बोलली का ऐतिहासिक गोष्ट. आणि हे महाराजांचा रिअल फोटो आहे ते असं आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडं सर्व लिहिलेलं आहे, राज्याभिषेक वगैरे जेवढं पण काय गोष्टी आहेत ते सर्व इकडं मेन्शन केलेलं आहे बघा तुम्ही, प्रॉपर लिहिलेलं आहे. आणि इकडं आहे नोट. तुम्हाला नवीन नोट काय करतात हे आपण तर सर्व जुने नाणी वगैरे किंवा जुने इतिहासकाल बघतोय, नोटी बघतोय, फोटो प्रिंट बघतोय, पण हे नवीन इथं काय करतंय, तर नवीन इथं काय करतंय म्हणजे तुम्हाला राजमाता जिजाऊचा फोटो बघायला भेटतोय. आणि तारीख बघा बारा जानेवारी पंधराशे नाईन्टी एट, म्हणजेच त्या नोटावरची पण तारीख बघा बारा एक नाईन एट बघा, बारा एक नाईन एट. तसंच इकडे जिजाऊंची पुण्यतिथींची नोटवरती प्रिंटिंग, म्हणजे जेवढी पण सर्व महाराजांचे किंवा आपले जेवढे पण इतिहासातल्या गोष्टी आहेत ना सर्व इकडं बघा तुम्हाला ती डेट आणि नोटावरची डेट सेम असेल असं हे कलेक्शन करून ठेवलेलं आहे. छत्रपती शाहूजी महाराजांची जयंतीची तारीख बघा अठरा मे, हे बघा इकडे अठरा मे एटी टू, हे पूर्ण हा कलेक्शन करून असा ठेवलेलं आहे. आणि शिवकालीन चलन जे आपल्याला या साईडला बघा श्री राजा शिव छत्रपती हे दोन नाणं असायचे. इकडे बघा शाहू पहिला तीन ग्रामचा आणि दुसरा चार ग्रामचं, आणि हा सुवर्ण म्हणजे हा गोल्ड कॉईन असायचा. जेव्हा महाराज खुश वगैरे व्हायचे तर हे आपल्या प्रजामध्ये लोकांना सर्व वाटायचे. आणि इकडे सर्व प्रॉपर बघू शकता, हा आहे बसण्यासाठी बनवलेला आहे. ठीक आहे, थोडा जरा कार्यक्रम पण चालू होईल. आणि समोर बघू शकता तुम्ही मध्य रेल्वे सवारी डिब्बा कारखाना म्हणजेच माटुंगा वर्कशॉप. इथं पाचशे दोनशे पाच रुपये म्हणजे खूप सारे दोनच्या जुन्या आणि नवीन नोटा बघायला भेटतात. पण या नोटांमध्ये तुम्हाला काय बघायला भेटतं तर आपल्या वाघ म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांची जी पुन सॉरी या साईडला जन्मतारीख आहे म्हणजे जी तेवीस एक एकोणीसशे सव्वीस, तर इथे प्रत्येक नोटींवरती हे तुम्हाला तारीख बघा. इकडे बघा तेवीस एक सव्वीस, तेवीस एक सव्वीस, तेवीस एक सव्वीस, म्हणजे हा जुनं, त्याच्यानंतर नवीन पण जेवढे नोटीस आहेत त्यांच्यावरती आपले बाळासाहेब ठाकरेंचा सर्व कलेक्शन्स बघायला भेटतात आहे. आणि कोणी कलेक्शन केलं त्यांची नावं आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा बघायला, जर तुम्हाला कधी बघायचं असेल तर कॉन्टॅक्ट त्यांचा करू शकता आणि सर्व त्यांना माहिती पण घेऊ शकता. आणि ठीक इकडं स्वातंत्र्यवीर विनायक सावरकर या साईडला ज्यांनी काला पाणी गाठलं, तुम्ही जर त्यांच्याबद्दल माहिती नसेल, मला नाही वाटत की आपल्या भारतातले असे कुठले लोक असतील ज्यांना यांच्याबद्दल माहिती नसेल, वीर दामोदर सावरकर. आणि यांचं सुद्धा वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्ण काय काय तारखा आहे बघा, अठ्ठावीस मे आणि त्र्याऐंशी, ही पूर्ण खरोखर एकदम म्हणजे ना एकदम जुनी गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर बाबासाहेब पुरंदर, बाबासाहेब पुरंदर पुरंदर तर तुम्हाला माहीतच असतील, ज्यांनी महाराजांच्या वरती शिवशाहीर गायले आणि त्यांच्या पुस्तकं लिहिलेली आहेत.
प्रदर्शनाला आलेल्या सर्वांचे सहर्ष स्वागत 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 स्वागत. आजच्या या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असणाऱ्या सर्व शिवभक्तांना, शाहूभक्तांना
आपल्या महाराजांचा इतिहास ज्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये गाजवला. इकडे बाबासाहेब पुरंदरांचे पण जन्मतारखेचे नोटचं कलेक्शन, असे खूप सारे कलेक्शन बघायला भेटतात आहे.
नमस्कार, त्यांच्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांसाठी एक महत्वाची सूचना अशी आहे की प्रदर्शन बघताना, प्रदर्शनाचा आनंद घेताना आपण कोणत्याही साहित्याला हात लावू नये.
इथे आप्पासाहेब परब आहेत, त्यांच्या सुद्धा जन्माची जी तारीख आहे तिकडे पूर्ण एकूण एक नोट सर्व बनवलेले कलेक्शन. तर असे खूप सारे बघायला भेटतात. आणि इकडं सर्व या साईडला बाहेर देशचे जेवढे पण कॉइन्स आहेत या सर्व आपल्याला कॉइन्स बघायला भेटतात या साईडला.
कोणत्याही साहित्याला हात लावू नये शिवाय छत्रपती शिवरायांच्या मूर्तीबरोबर फोटो काढताना आपण सक्तीने आपली पादत्राणे बाजूला ठेवावी.
हे बघा इकडं कॉइन्स आहेत, फोटोज आहेत या साईडला. आणि मी तुम्हाला दाखवू इकडे बाहेर देशचे करन्सीज पण आहेत, Afghanistan, Angola, Argentina, Bangladesh, Brazil, Canada, China, हे सर्व आपल्याला बघायला भेटतात.
सर्वांसाठी महत्वाची सूचना की आपल्या या सभागृहाच्या घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा जी प्रतिमा आपण तिथे सजवून ठेवलेली आहे त्या प्रतिमेबरोबर फोटो काढण्याचा नियम सर्वांनाच होईल, परंतु आपण थोडंसं भान ठेवूया आणि फोटो काढताना आपण आपली पादत्राणे कुठेतरी बाजूला काढावी.
हे बघा या साईडला हे सर्व बघायला भेटतात. Egypt, Maldives, Spain, South Korea म्हणजे श्रीलंका, म्हणजे तिकडे त्या देशातल्या नोट्स आहेत. आणि तिकडं लॉयन, तिकडचा राष्ट्रीय म्हणजे आपण म्हणतो ना पक्षी, पशी, मॅप, स्टॅम्प, काय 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 सर्व आहे ना ते इकडे सर्व डिटेलिंग मध्ये दिलेलं आहे.
धन्यवाद.
तर इकडे ना सर्व काय बघण्यासारखं आहे, खरोखर खूप भारी वाटतं.
प्रदर्शनाचा आनंद घेताना सगळ्यांसाठी महत्वाची सूचना आहे की कोणी प्रदर्शनातील छायाचित्रांना किंवा प्रदर्शनामध्ये ठेवलेल्या नाण्यांना, मुद्रांना हात लावू नये.
हे बघा ना तजाकिस्तान, त्याच्यानंतर सिरिया, सीरिया म्हणजे खूप डेंजर देश आहे भाई. सीरिया तुम्ही कधी ऐकला असेल तर तायवान, थायलंडला तर भाई आपली लोक जातच असतात. तिकडे बघा तुम्हाला स्टॅम्प आहे, तिकडचा पार्लियामेंट आहे, एलिफंट आहे इकडे, त्याच्यानंतर तिकडचा जो राष्ट्रीय पशु पक्षी आहे ते आहे, आणि तिकडची लँग्वेज काय हे सर्व प्रॉपर इकडं माहिती दिली आहे.
आपण घेऊनच त्यांच्या आसनात यायचं आहे. कृपया छायाचित्रांना आणि नाण्यांना स्पर्श करू नका.
पॉप्युलेशन काय, एरिया काय, लोकेशन काय, टाइम झोन काय, ते सर्व आपल्याला इकडं बघण्यासारखं खरोखर खूप भारी करून ठेवलेलं आहे.
सर्वांसाठी महत्त्वाची सूचना की ते अगदी देखण्या सुंदर अशा पद्धतीने सजवलेली नाणी आहेत, त्यांना आपण जर फक्त स्पर्श केला तर त्याचा
आणि या साईडला हे सर्व आपले महाराजांचे किल्ले बाहेरून कसे दिसतात, आतमधून कसे दिसतात हे पूर्ण सर्व बघायला भेटतं. आणि इकडं पुस्तक कलेक्शन आहे, जे श्री आप्पा परब यांनी लिहिलेलं पुस्तक आहे.
तर ते सजवून ठेवलेली नाणी थोडीशी बिघडू शकतात. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की प्रदर्शनाचा आनंद घेताना आपण कोणत्याही साहित्याला, सामग्रीला स्पर्श करायचा नाही.
त्यांच्यावर प्रत्येक किल्ल्यांवरती त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. तर ते किल्ल्यांची किंवा त्या पुस्तकांची केवढी किंमत आहे सर्व इकडं लिहिलेलं आहे. ते बघा या साईडला पाहू शकता तुम्ही सर्व पूर्ण किल्ले आणि किल्ल्यांच्या बद्दल माहिती वगैरे सर्व जी तुम्हाला दिलेलं आहे.
कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण सर्व येणाऱ्या कामगारांचे, पाहुण्यांचे
आणि तुम्हाला जास्त काय माहिती घ्यायची असेल तर या साईडला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
हसतमुखाने स्वागत करायचं आहे.
हे बघा या साईडला संपर्क करू शकता, स्कॅन करून तुम्ही ऑनलाईन बुक्स वगैरे पण सर्व मागवू शकता. आणि आता या साईडला चालू आहे कार्यक्रम जो आपण सर्व बघतोय. एकूण खरोखर खूप भारी कार्यक्रम हा राबवलेला आहे. आणि या साईडला आपली माणसं इकडे समोर आहेत. हे बघा इकडे पूर्ण या साईडला
सुद्धा मागे लागलेला आहे.
हे बघा या साईडला बघू शकता अजून एक कार्यक्रम जो राबवण्यात आलेला आहे.
त्यामध्ये आपल्या कामगारांना, त्यांच्या मुलांना जर कॉम्प्युटर प्रशिक्षण घ्यायचं असेल तर विविध स्कीम त्यावर लिहिलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आपण वाचाव्यात आणि आपल्याला जर आवश्यकता असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता.
म्हणजेच आठ लाखापर्यंत ज्या समाजाची लोक आहेत ना त्यांनी इन्कम आहे ना, आठ लाखपेक्षा कमी ज्यांना इन्कम आहे ना त्यांना मोफत कोर्सेस इथं आपण उपलब्ध करून देतो. ते पण सेंट्रल रेल्वे इन्स्टिट्यूट माटुंगामधून. म्हणजे हे एक सर्व गव्हर्नमेंटची कामं आपल्याला बघायला भेटतात आहे, जे तुम्हाला आठ लाखपेक्षा कमी तुमच्या फॅमिलीचं उत्पन्न पाहिजे आणि त्यांना सर्व या बघा तुम्हाला काय काय शिकण्यात वगैरे वगैरे ते पण तिकडे बघा सेंट्रल रेल्वे इन्स्टिट्यूट माटुंगा यांच्यातर्फे ओमसाई कॉम्प्युटर यांच्या हस्ते.
सेंट्रल इन्स्टिट्यूट माटुंगा यांचे सुद्धा सहकार्य आपल्याला आजच्या या प्रदर्शनासाठी लाभलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. भूमिपुत्र प्रतिष्ठान हे माटुंगा कारखान्यातील
तर बाकीचे डिटेल्स वगैरेसाठी तुम्ही इकडे नंबर दिले आहे, तिकडे कॉन्टॅक्ट करू शकता.
चारही सागरी जिल्ह्यांमध्ये राहणारे जे भूमिपुत्र आहेत, जे रेल्वे कामगार सुद्धा आहेत, त्यांनी एकत्र येऊन स्थापन केलेलं प्रतिष्ठान आहे.
तुम्ही विचार करा मोफत तुम्हाला डिप्लोमा कोर्स बघायला करायला भेटतंय, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरोखर यांचा आपण बोलायला गेलं का सॅल्यूट आहे.
आणि या प्रतिष्ठानाचा मुख्य उद्देश आहे की आपल्या समाजाला एकमेका प्रकारे मदत करणे, एकमेका सहाय्य करू अवघे जग सुपंथ याप्रमाणे आपण आपल्या भूमिपुत्रांसाठी, आपल्या समाजासाठी काहीतरी करू इच्छितो, त्या भावनेतून जन्म झालेला आहे भूमिपुत्र प्रतिष्ठानचा.
असे जी लोकं पुढे येतात गरीब मुला किंवा गरीब नाही बोलू शकत आपण, गरजू लोकांसाठी एवढे छान छान कार्यक्रम राबवतात. तर नक्की तुम्ही बाकीचे डिटेल्स वगैरे इथे दिलेत त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इथं दिलं आहे भूमिपुत्र, म्हणजे ह्या प्रतिष्ठानचं भूमिपुत्र प्रतिष्ठान आहे. आपल्या आगरी समाजाची पोरं आहेत, आगरी कोळी समाजाची पोरं आहेत, ती लोकं काय काय वर्षभर कुठले कुठले कार्यक्रम करत असतात तर सर्व इथे दिलेलं आहे बघा.
आपण अनेक उपक्रम यापूर्वी राबवलेले आहेत.
शैक्षणिक साहित्य वाटप झाला, गडकिल्ले संरक्षण झाला, वृक्ष लावणे, परत आदिवासी स-, आदिवासी पाडे असतात तिथं जाऊन हे सर्व आपल्या ते कार्यक्रम वर्षभर करत असतात.
अनेक ग्रामीण भागामध्ये अशा शाळा आहेत की ज्यातील विद्यार्थी हे आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही, त्यामुळे त्यांना शालेय सामग्री पुरेशा प्रमाणात उपलब्ध होत नाही, सोयी सुविधांचा अभाव असतो.
मागच्या वर्षी यांनी हे सर्व कार्यक्रम मागच्या वर्षी केलेले होते, तिकडे त्यांनी ते बॅनर्स लावून ठेवलेले आहेत.
अशा ठिकाणी आपण आर्थिक रूपाने आणि शालेय या चॅनेलचे करता धरता ब्लॉगर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आपल्या या कार्यक्रमाची ते नोंद घेत आहेत आणि यूट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण जगभरामध्ये आपला हा कार्यक्रम जाणार आहे. त्यामुळे हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. तर Mack Official असं त्या चॅनलचं नाव आहे.
आता या आपल्या नावाचं welcome.
तर आपण ते सुद्धा Subscribe करून विविध ब्लॉगचा आनंद घेऊ शकता आणि आपल्याला भरपूर ठिकाणाची माहिती या ब्लॉगच्या माध्यमातून मिळते. अनेक कार्यक्रम ते कव्हर करत असतात. त्यांचंही मी स्वागत करतो आणि आभार मानतो की आमच्या या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून येथे उपस्थित आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा वंदना करून आपण सर्व या साईडला बघायला भेटतं ते महाराजां कालांमध्ये काय काय यूज केलेले बघा इकडे. महाराजांच्या कालामध्ये यूज झालेल्या तलवारी तुम्हाला बघायला भेटतात. तुम्ही तर छावा मूवी मध्ये हत्यारे बघितलेले असेल, पण ते काय आर्टिफिशियल होत्या, पण इकडं प्रॉपर डिटेलिंग मध्ये बघायला भेटत ते बघा, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत, म्हणजे लपून जो मारतो तो पण आणि मैदानात उतरल्यानंतर जे हत्यार यूज येतात ते सर्व इकडं लाईनीत बघायला भेटतात या साईडला. आणि तुम्हाला सांगतो ना, गपचूप जे वारंवार व्हायचे ते सुद्धा इकडं हे बघा या साईडला बघायला भेटतात. म्हणजे बोटात घालून आपण बघ ऐकलेलं असेल ना, जेव्हा छत्रपती शिवाजीने वाघनख मारलेला होता तोच तो, म्हणजे तोच नाहीये पण तसे हे सर्व खूप यूज करायचे, कारण की तो सक्सेस झालेला होता. आणि ठीक या साईडला आपल्याला जसं तुम्हाला सांगितलं की आपण नाणी बघायला आलो तर इथं त्याचा प्रारूप बघायला शकतो. एक तर गोल्ड कॉईन आहे आणि तुम्हाला सांगू हा एवढा व्हॅल्युएबल आहे ना, पण हा रिप्लिका बनवला आहे, म्हणजे त्याचा सेम टू सेम रिप्लिका बनवलेला आहे. जरा ओरिजिनल असेल ना तर करोड रुपयाच्या वरती याची किंमत आहे. आणि हा शिवराई कॉलीन आहे, हा रिप्लिका बनवला आहे. आणि या साईडला हे सर्व जे आपल्याला मुघल साम्राज्य होतं तर त्या टायमाला मुघल साम्राज्य म्हणजे तारीख, डेट आणि कुठून कधी बनवलेलं ते सर्व त्याच्यावरती लिहिलेलं आहे. हे बघा तुम्ही प्रॉपर हे सर्व पाहू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की हे तलवार, हे बघा, हे हातामध्ये जेव्हा घुडसवारी करायचे, भालाफेक असायचा आणि छोटे छोटे हत्यारी सर्व आपल्याला हे बघायला भेटेल. म्हणजे महाराजांनी आपल्या हिंदू धर्मासाठी, आपल्या मराठा समाजासाठी जेवढं आपल्या भारत देशासाठी केलेलं आहे ना, खरोखर खूप बोलणार तेवढं कमी आहे. आणि त्याच्यानंतर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणारे म्हणजेच आपले संभाजी महाराज, म्हणजे त्यांनी तर काय त्यांच्या बाई बोलूच शकत नाही खरोखर. आपण बोलतो ना की महाराजांनी आपल्याला शिकवलं जगायला, पण आपल्याला आपल्या धर्मासाठी कसं मरायचं हे आपल्या संभाजी महाराजांनी शिकवलेलं आहे खरोखर. या साईडला आपल्याला जीपी पारसिक बँकेचे बाबाजी पाटील साहेब यांची इकडं एंट्री झालेली आहे. ते आपल्या आगरी समाजाचे आहे, तुम्हाला माहिती असेल बाबाजी पाटील त्यांचा कोकण किंग हॉटेल सुद्धा आणि रिसॉर्ट सुद्धा आहे. आणि आता बरेचसे व-, वरिष्ठ आणि नेते मंडळी आपल्याला इकडे सर्व बघायला भेटेल. आणि या साईडला आपल्याला आपल्या ऑफिशियली महाराष्ट्राचा जय जय महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र आपल्या राज्याचा राष्ट्रगीत, राष्ट्रगीत नाही म्हणू आपण राज्यगीत म्हणू शकतो, ऑफिशियली चालू आहे. चला कार्यक्रम चालूच आहेत, मान्यवर येतात आहे. जसं तुम्ही स्टेजवर बघितला बाबाजी पाटील गेले, जे आपले बीके रिसॉर्ट आणि कोकण किंग हॉटेलचे मालक आहे आणि ठाणे मध्यवर्ती बँक आहे त्यांचे संस्थापक संचालक आहेत.
प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण आकाशजी खरात आणि त्यांची संपूर्ण टीम यांचे स्वागत करण्यासाठी पुढे यायचं आहे.
या साईडला ते बघा आता येतात येते आणि बरेचसे त्यांनी गोष्टी चांगल्या चांगल्या सांगितल्या जे आपले सर्व इकडचा स्टाफ रेल्वेचा बघा या साईडला तुम्ही पाहू शकता.
छत्रपती शिवरायांची एक आकर्षक मूर्ती जी आपल्या सगळ्यांना लोक कल्याण कल्याणाची प्रेरणा देत ही एक मूर्ती आणि पुष्पगुच्छ आमच्या प्रेमाचे प्रतीक. या संपूर्ण टीमचे आभार. त्यानंतर सेंट्रल रेल्वे मजदूर संघ यांची टीम इथे उपस्थित आहे. त्यांनाही विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. कृपया सेंट्रल रेल्वे मजदूर संघ यांची संपूर्ण टीमला विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
आणि समोर जे तुम्हाला तर साहेब बघायला भेटणार आहे ते या माटुंगा वर्कशॉपचे, म्हणजे आपण बोलतो ना सर्वे सर्वा, हे सर्वे सर्वा विवेक आहेर सर. आणि यांना हे जेव्हा येतात ना तेव्हा इकडचे आजूबाजूचा पूर्ण स्टाफ हलून जातो, कारण की माटुंगा वर्कशॉप आणि मग हे साहेब यांचा पूर्ण डायरेक्ट कनेक्शन आहे.
सावंत साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम, सन्माननीय सावंत साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम यांचे मोदी साहेबांच्या वतीने आम्ही स्वागत करू इच्छितो.
तर आता ते आलेत म्हणून पूर्ण स्टाफ इकडे पाहू शकता तुम्ही, त्यांच्या सोबत आहे पूर्ण दाखवण्यासाठी आणि सर्व माहिती देतात नाण्यांबद्दल, जो इकडची संकल्पना आहे नाण्यांची, जे आपण आज छायाचित्रण डिस्प्ले बघतोय सर्व, ते त्याच्याबद्दल सर्व माहिती देतात आहे. आणि थोड्याच वेळात ते स्टेजवर पण सुद्धा जातील. तिकडे स्टेजवरती प्रत्येकाचा सत्कार समारंभ चालू आहे.
हमारे लिए बहुत बड़े सम्मान की बात है
National railway N R M U त्याच्यावरती म्हणजे रेल्वेमध्ये कुठले एक जी आपण बोलतो ना युनियन, एक प्रतिष्ठित युनियन, पॉवरफुल युनियन असेल एन आर एम यू, त्यांचे जे सर्वे सर्व आहेत, अध्यक्ष आहेत, ते इथं वेणू नायर आलेले आहेत.
जो ये छोटा सा आयोजन हमारे माटुंगा कारखाने के भूमिपुत्र प्रतिष्ठान की ओर से किया गया है. वहाँ नेशनल रेलवे मजदूर यूनियन सेंट्रल रेलवे कोकण रेलवे के सम्मानीय महामंत्री कॉमरेड वेणु नायर जी, इनका यहाँ पर आगमन हो चुका है.
वेणू नायर हे मोठं व्यक्तिमत्व आहे, पण हे खास करून आपले जेवढे पण आगरी समाजाची लोक आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक शब्दाला, प्रत्येक पावलाला ते नक्कीच धावत येत असतात.
वो आज से इस प्रदर्शन का आनंद ले रहे हैं. मैं उनका
मी नेहमी त्यांना बघत असतो की आपल्या समाजातले जेवढे पण काही कार्यक्रम असतात ना तेव्हा नक्कीच ते येत असतात.
हार्दिक हार्दिक स्वागत करता हूं. आपल्यामध्ये एस सी एस टी असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित आहेत. मी त्यांनाही विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर या. शॉल, आपल्या प्रेमाची शॉल, महावस्त्र त्यांना प्रदान करत आहेत. त्यानंतर छत्रपती शिवरायांची एक आकर्षक मूर्ती जी आपल्याला सतत चांगल्या कामासाठी प्रेरणा देत राहील. धन्यवाद, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि जे आपण पूर्ण आता बघितले तर नाणे असतील किंवा जेवढे पण मी थोडक्यात माहिती सांगितली, कारण की महाराजांचा इतिहास मला तरी वाटत नाही की मला दोन टक्के पण माहिती असेल, कारण की आपल्याला जे इतिहास सांगितला ते तर माहिती आहे, पण इतिहासाच्या पलीकडची पण लोकं आहेत जे इथं हे सर्व पूर्ण समिती आहे ना, तर आपण यांच्याशी आता भेट घेऊया आणि थोडंसं मुलाखत घेऊया. तर दादा आपलं नाव सांगा पहिलं.
मी संजय उत्तमराव ढमाळ.
खूप छान. आणि हा यांची समिती आहे. तर दादा सर्वात पहिला तर हे बघणं तर आवडलंच मला आणि इकडे येणारी लोकांना पण हे सर्व आवडेल. पण आपल्याला मला एक असं विचारायचं आहे की हे सर्व करायची इच्छा एवढा म्हणजे आपण बोलतो ना की आताच्या काळात आपण कामधंद्याच्या मागे असतो, पण तुम्ही सर्व एवढी तुमची समिती येते आणि हे सर्व करता, तुमच्या मनात कसं काय आलं का हे सर्व करावं?
छत्रपती शिवाजी महाराजांद्वारा निर्मित.
सर्वप्रथम मी आपणास छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हे सांगू इच्छितो की शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती दुर्गराज रायगड या समितीच्या माध्यमातून आता तुम्ही जे प्रदर्शनाचा जो आनंद घेत आहात हा उपक्रम राबवला जातो. मुळात शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती दुर्गराज रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला होणारा राज्याभिषेक सोहळा जो किल्ले रायगडावर साजरा केला जातो त्याचे आयोजन करणारी एक समिती आहे आणि या समितीला महाराष्ट्रातल्या अनेक संस्था संलग्न आहेत. मूळ समिती शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती दुर्गराज रायगड ॲक्च्युली हिच्या माध्यमातून गडावर जो राज्याभिषेक सोहळा साजरा होतो तो जो आपण महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी साजरा झाला होता त्याच पद्धतीने प्रति प्रति प्रतिनिधिक स्वरूपात साजरा केला जातो.
तुम्ही वर्षानुवर्ष करत असता का हे सर्व?
हा आता समितीला साधारण एकोणतीस वर्ष पूर्ण झालेली आहेत हा सोहळा साजरा करताना. या सोहळ्याची सुरुवात अवघ्या चाळीस पन्नास मावळ्यांनी सुरुवात झाली होती. आज एकोणतीस वर्षानंतर गडावर लाखांच्या संख्येने शिवभक्त उपस्थित होतात आणि या सोहळ्याचा आनंद घेतात.
आणि त्या सोहळा जेव्हा आपण कर जाता तुम्ही, त्याची तयारी किती दिवसापासून करता तुम्ही?
सोहळ्याच्या तयारीला साधारण आम्ही मुंबईतून कमीत कमी अडीच ते तीन महिने आधी सुरुवात करतो. या सोहळ्याच्या सुरुवातीला प्राथमिक सभा आयोजित करून सर्व शिवभक्तांमध्ये त्याचा विचार विमर्श करून आयोजन कसं करायचं आहे, कोण कुठली जबाबदारी घेणार, या सगळ्यांचं वाटप करून नंतर मग कार्यक्रमाची आम्ही तयारी करायला सुरुवात करतो.
बरोबर. तर हे सर्व आपण वर्षानुवर्ष करत असताना लोक तुम्हाला अजून जुडत चाललेले आहेत. आणि सांगायचं एवढंच आहे की हे सर्व तर आपण बघितलं, पण आपण बोलतो ना की आता कमिटी तर एका माणसाने नाही वाटत, पण एक किंवा दोन कोणतरी सुरुवात करतं, नंतर शंभर दोनशे लोक होतात. पण हे सर्व नाणे जमा करणं, त्याच्यानंतर हे अवजार बघणं, याची तयारी किंवा कोणाच्या मनात आला तुमच्या समितीमधून?
मुळात कसं आहे की ही शिवराज्याभिषेक समिती जी आहे ही समस्त शिवप्रेमींची, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारी किंवा त्यांची विचारधारा पुढे न्यायचा प्रयत्न करणारी मंडळी आहेत.
आणि याच्या माध्यमातून असं झालं की समितीच्या माध्यमातून सुरुवातीला फक्त राज्याभिषेक सोहळा साजरा व्हायचा, जो ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला होतो, त्याच्यामुळे त्याची तारीख अशी आंग्ल तारीख कुठलीही फिक्स नाही आहे.
बरोबर,
ते जून महिना किंवा मेच्या एंडपासून कुठल्या ह्याच्यात येऊ शकते तिथी आपल्या आपल्या हिंदू तिथीनुसार.
ते तिथीप्रमाणे होतं, ते हिंदू तिथीनुसार.
आणि मुळात ज्यावेळेला नुसता राज्याभिषेक सोहळा साजरा व्हायचा तेव्हा आमचे माननीय अध्यक्ष श्री सुनील पवार साहेब यांनी रायगडाचा जो दिवाळीचा जो आपण हे पाहतो, रायगड अंधारात असायचा, तर त्यांच्या प्रेरणेतून शिवचैतन्य सोहळा जो दिवाळीच्या पहिल्या दिवशी वसुबारसला किल्ले रायगडावर समितीच्या माध्यमातून साजरा केला जातो.
हा हा बरोबर. वसुबारसा असतो दिवाळीच्या,
त्यावेळी गडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला जेवढी वर्ष पूर्ण झालेली आहेत तेवढ्या मशाली पेटवून त्या रायगड उजळला उजळवला जातो आणि हा सेलिब्रेट करतो.
म्हणजे सेलिब्रेट करता आपण,
आणि मग तदनंतर मग त्या मा अध्यक्षांच्याच विचारधारेतून किंवा समस्त आमचे जे काही ज्येष्ठ सहकारी आहेत त्यांनी सुचवल्याप्रमाणे मग आम्ही छायाचित्र प्रदर्शन घ्यायला लागलो. मग छायाचित्र प्रदर्शन घेताना छायाचित्र प्रदर्शन स्पर्धा होता होता जी काही अन्य छायाचित्रांनी काढलेली छायाचित्रकारांनी काढलेली छायाचित्र परी ह्या आमच्याकडे यायची, त्यांचा आम्ही एक संग्रह करून आणि नंतर मग हे आपण बोलतो नाणे नाणे वगैरेला आमचे हे रंजन गावडे जे आहेत आमचे संपर्क प्रमुख समितीचे, यांनी कल्पना सुचवली.
कलेक्शन जमा करावं लागले. आणि हे नाणे वगैरे कसं काय आलं? अच्छा
हा एक मिनिट, माझ्यापेक्षा नाण्यासंदर्भात ते सांगतील.
अ, नमस्कार, जय शिवराय. तुम्ही हे जे प्रदर्शन, माझं नाव रंजन गावडे, शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती दुर्गा राजगड या संस्थेचा मी संपर्क प्रमुख आहे.
दादा, आपलं नाव सांगा,
तुम्ही हे जे प्रदर्शन बघता, या प्रदर्शनामध्ये महाराष्ट्रातल्या उत्कृष्ट फोटोग्राफरनी काढलेली गडकिल्ल्यांची छायाचित्र आहेत, त्यांचं आम्ही कलेक्शन केलं. गेले दहा वर्ष आम्ही स्पर्धा घेतोय. त्या स्पर्धेच्या माध्यमातून आमच्याकडे हे फोटो जमा झालेत. आता हे फोटो जमा झाल्यानंतर मग आम्ही काय करतो, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, शाळांमध्ये, तुमच्यासारख्या संस्थेमध्ये जाऊन आम्ही लोकांना या किल्ल्यांचे आम्ही प्रदर्शन घडवतो, माहिती देतो त्याची.
माहिती पण देता.
तसेच आपण तुम्ही जे नाणी प्रदर्शन बघताय, हे नाणी प्रदर्शन ह्या समितीमध्ये जे शिवभक्त आहेत त्यांनी प्रत्येकाने आपापली नाणी ह्या प्रदर्शनाला आम्हाला भेट म्हणून दिलेली आहेत. आणि त्या प्रदर्शनाला आम्ही ती जी नाणी आहे त्या नाणीचं प्रदर्शन आम्ही इकडे घेतो. तसंच तुम्ही शस्त्र जी बघतात ते शस्त्र पण ह्या समितीमध्ये शिवभक्त आहेत त्यांनी स्वतःची पर्सनल म्हणजे स्वतःची ते.
बरोबर. आणि खरोखर हे सर्व समिती करते ना, खूप भारी करते. आणि नक्कीच यांची कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे मी सर्व दिलेले आहेत. जर तुम्हाला कधी त्यांच्याकडे माहिती घ्यायची असेल किंवा त्या लोकांना भेटत असेल किंवा आपल्या परिसरमध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या जिकडे कुठं काय करा हे सर्व कार्यक्रम राबवायचा असेल तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. बाकीचे डिटेल्स वगैरे ते देतीलच. आणि ही जेवढी माहिती ती थोडक्यात होती, ह्याचा इतिहास म्हणायला गेला का खूप मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महादेव. मस्तपैकी झाली. आणि ही पूर्ण टीम आहे ना, यांनीच आजचा कार्यक्रम सर्व राबवलेला. जो तुम्ही इकडचा बघितला सर्व पूर्ण हीच आपली टीम आहे पूर्ण, जी भूमिपुत्र प्रतिष्ठान. आपण रेल्वेमध्ये पण एक असं आहे की भूमिपुत्र आपल्या आगरी कोळी कराडी समाजाची लोक आहेत आणि सर्व प्रॉपर केलंय. खूप भारी नियोजन होता आणि हे सर्व हे सर्व ना प्रॉपर केलेलं होतं. आजचा जो नियोजन होता, हॉल वगैरे तुम्ही बघितला आणि खूप भारी झाला. आणि समोर बघायला भेटते तुम्हाला, बघा इकडे बघायला भेटतं मध्य रेल्वे सवारी डब्याचा कार्यक्रम, म्हणजे हा हॉल पॅटर्न आहे, खूप भारी आहे, मस्त छान वाटलं. माहिती आहे व्हिडिओ थोडी मोठीशी झाली आहे, पण इथपर्यंत बघितला तर खरोखर खूप भारी आहे. तुम्हाला माटुंगा वर्कशॉप तर बघायलाच भेटलं, पण दुसरं महाराजांचे जेवढे पण काय गोष्टी होते, शिवकालीन नाणं होतं, त्यानंतर नोट्स काय होत्या आणि त्याच्यावरती प्रिंटिंग्स काय होत्या, सशस्त्र आपण थोडा बघितला, कारण की मागच्या वर्षी पूर्ण प्रॉपर होतं आणि यावर्षी नाण्यांचं दाखवलेलं होतं. तर असं काय पूर्ण दाखवणं आणि देखणं होतं सर्व, खूप खूप म्हणजे खूपच भारी होतं. आणि मस्तपैकी आपण निघतो आता. चलो बाय. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बाकीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.